गजानन ganpati bappa morya.
बाप्पा चालला आता, तुला कसं वाटतंय?
मला मी तुझा फोटो काढला, मला आठवण येते.
आठवण येते ना बाप्पाजी?
हा.
हा. नमस्कार मंडळी, मी अविनाश नंदकिशोर मयेकर पुन्हा एकदा आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. तर मंडळी, हा व्हिडिओ असणार आहे gouri ganpati Visarjan विशेष. तर आजच्या दिवसात काय काय घडतं, काय काय मजा येते ते आपण या व्हिडिओमध्ये अनुभवणार आहोत. व्हिडिओ खूप सुंदर होणार आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा व शेजारचा बेल आयकॉन दाबून ऑल वर क्लिक करा. समर्थ मोरया मोरया म्हणू. ए काय काय नंतर वाजवायचा. पूजा तर झालेली आहे, नैवेद्याला किती टाइम आहे? आणि मंडळी इकडे गोडा धोडाच चालू आहे काहीतरी.
खोबरा काय
हे मला वाटतं खीर आहे का गोडी डाळ आहे, काय आहे?
खीर आहे रे बाबा, ते टाकूचा सगळा
खीर आहे. ही खिरीमध्ये टाकायचं आहे सगळं.
काका काका
हा काय
टाकाचाच होतो गुलाबजामुनचं पॅकेट भेटत नाही.
काय उचलून घेऊ कशा
ठीक आहे बाय, खाऊन जरा.
उचलून कशा बाबू? नाचा ना तुम्ही समर्थ.
मत मत तिकडे जा.
होय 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 होय. पडू नको ए, पडू नको. तर मंडळी, हे वहिनींनी केलेलं डेकोरेशन आहे नारळाचं. ते आगमनाच्या व्हिडिओमध्ये मी सांगायला विसरलो होतो, तर ते तुम्हाला कसं वाटतंय ते कमेंट करून नक्की कळवा. आणि आजचा नैवेद्यम आहे भात, आमटी, दही, खीर, दोन भाज्या आणि पापड. तर आता सव्वा चार वाजलेत आणि आता आम्ही ते गुरुकाकांचं ganpati Visarjan करायला आलो. गुरुकाका सांगलीला गेलेत, त्यामुळे आता बाळू आणि मी आम्ही ते गणपतीचं विसर्जन करणार आहोत.
असं बोलली.
मार मार ते कमार. आणि चिल्लर पार्टी घेऊन आम्ही ताशा घेऊन चाललो आहोत. ढोल वाजत आम्ही आणणार आहोत गणपती बाप्पा. <laughs> आणि सगळी मंडळी जमले, इथून आम्ही सुरुवात करणार आहोत बाप्पाच्या मिरवणुकीला.
लाईक करा आणि सबस्क्राईब करा.
आणि मंडळी, बाप्पाची विसर्जन मिरवणूक चालू झालेली आहे. आता मी काकांचा गणपती आणायला जातो. आणि मंडळी, बाळू डोक्यावर घेत नाही, हातावरच घेतो बाप्पा. तर आता थोड्या वेळातच आम्ही बाप्पाला नेऊ इथून विसर्जनासाठी.
मोरया मोरया म्हणा मोरया. गजानन ganpati bappa morya.
मिरवणूक तिकडे आलेली आहे. आता आम्ही इथून मिरवणुकीला जॉईन होऊ. आणि प्रसिद्ध कॅमेरामॅन, प्रसिद्ध कॅमेरामॅन आमच्या जुन्या घरचा गणपती बाप्पा. आणि पप्पू काका मयेकर एकदम सदरा बिदरा इस्त्री विस्त्री मारून. आणि परीचा बाप्पा आलेला आहे, परीचा बाप्पा करण पाटील.
नमस्कार.
काय म्हणायचंय तुम्हाला?
काय नाही, आता काय बाप्पा चालले आपले आता.
आणि मिरवणूक तिथून येत आहे. आणि आता आम्ही हा पप्पू काकाचा गणपती घेऊन इथे जॉईन होणार आहोत. आणि मंडळी, भावेश बुवा, भावेश काय गाणी बिणी पाठ केलं की नाही आज म्हणू?
काय कसं बसलं.
अरे घसो बसलो, उठव दे का लवकर, संध्याकाळी म्हणूच.
मोरया ganpati bappa morya.
परी तुझा बाप्पा चालला, मग आता तू कधी जाणार मुंबईला?
मी उद्या.
उद्या जाणार आहे?
उद्या रात्री, आज रात्री, आज रात्री.
होय काय? मग बाप्पा चालला, आता तुला कसं वाटतंय?
मला मी तुझा फोटो काढला, मला आठवण येते.
आठवण येते ना बाप्पाजी?
हा.
हा? नंतर आमचा नंतर जाणार उद्या.
उद्या.
उद्या नाही, चार पाच दिवसानंतर. तुमचा आता का जातोय मग? हा माहित नाही ना, पप्पाला विचारा. इकडे गौरी आहे, गौरीचं विसर्जन आहे आज, गौरी गणपती. आणि अशा तऱ्हेने मयेकर फॅमिली काढलंय फोटो, घ्या. मस्त सुंदर फोटो आलेला आहे. मस्त म्हटलं म्हणजे वाट लावलेल्या असा नसतं नेहमी.
ganpati bappa मंगलमूर्ती
morya मोरया, लवकर या गावाला, आम्हाला morya morya morya,
पडेना ganpati bappa पुढच्या वर्षी
लवकर या.
थांब थांब थांब. गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी.
ड्रोन हा. ए अरे हा
काजूची पिशवी काय गेली?
काजूची गायब.
अरे आता एका एकान काय करू, काय काय करू एका?
एक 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 एक
हातात घे, ह्या घे, ह्या घे.
हाय.
एकाने काय आणलं बाबा? काय पाहिजे तुला?
तर एक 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 पहिला पहिला द्यायला पाहिजे.
हे हे पण टाका त्याच्यात. कसं आहे?
मस्त आहे, यम्मी यम्मी, लय मजा आली आज. मस्त पैकी भिजलोय बघा. बघा. लाईक करा आणि सबस्क्राईब करा.
बस ये चल परत जाऊया, परत जाऊया, चल आंघोळ करू. बाय. चल परत जाऊया. ए पपल्या, ए ए मी नाही वल्ली झाली आणि तुला उचलून घेऊ मी. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा, व्हिडिओला एक लाईक करा व चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका भन्नाट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.